स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 10 जूनला आपण पाहणार आहोत, नंदिनी काव्याला ताकीद देते की इथून पुढे सर्वांसमोर जीवाच्या टॅटूचा विषय काढायचा नाही. पण काव्या नंदिनीचं काही ऐकत नाही. ती खूप जीव ओतून नंदिनीला त्या टॅटू मागचं सत्य शोधायला भाग पाडते. ताई, उद्या ही मुलगी आनंद आश्रमात तुझ्याकडे हात जोडत माझा जीवा मला परत दे असं म्हणत आली तर तू काय करशील? काव्याचं हे बोलणं ऐकून नंदिनी विचारात पडते. तर इकडे मिथुन काकांना सगळं समजल्यामुळे जीवाला खूप भरून येतं आणि तो मिठीत त्यांच्या रडू लागतो. काका, आता मला हलकं वाटतंय. इतके दिवस मी गुदमरून मरत होतो. त्या काव्यावर जीवापाड प्रेम केलं, छातीवर मी नाव सुद्धा कोरलं. तिला लग्नाच्या दिवशी माझ्यासाठी थोडा वेळ थांबता आलं नाही. यावर मिथुन काका म्हणतात की मग तेव्हाच का लग्नाच्या दिवशी तू सगळ्यांना ओरडून सांगितलं नाहीस की तुझं आणि काव्याचं प्रेम आहे ते? आता एक काम करू, पार्थ काव्याचा डिवोर्स करू आणि तुम्ही दोघं लग्न करा. यावर जीवा म्हणतो की नाही, आता माझं काव्यावर पहिल्यासारखं प्रेम नाहीये आणि आमच्यासाठी आमचं लग्न सोहळा असेल, पण नंदिनी आणि पार्थ दादासाठी हे सगळं मरणापेक्षाही खूप वाईट असणार आहे. नंदिनी जीव देईल, हिरो आहे तिच्यासाठी मी. जेव्हा सगळ्यांनी तिच्यावर चिखलफेक केली होती तेव्हा मी तिला वाचवलंय. हे सगळं कधीच संपणार नाही, त्यामुळे तुम्ही मलाच मारून टाका. जीवा असं रागाने बोलत असतो. यावर मिथुन काका त्याच्यावर रागवतात की असं काय बोलतोयस तू जीवा? यानंतर जीवा नंदिनीचे गोडवे गातो. तिने आजवर त्याच्यासाठी जे जे केलं होतं त्याबद्दल मिथुन काकांना तो सांगतो. नंदिनी आणि माझ्या प्रेमाला सुरुवात नाहीये आणि माझ्या आणि काव्याच्या प्रेमाला शेवट नाहीये असं तो काकांना सांगतो. मिथुन काका या सगळ्यांमुळे गोंधळून आणि घाबरून जातात. तर इकडे काव्या नंदिनीला अजूनही ती मुलगी कोण आहे, तिचं नाव काय असेल हे शोधून काढा असं म्हणत असते. पण नंदिनी काव्याला सक्त ताकीद देते की हा विषय इथेच थांबवायचा, पुन्हा हा विषय काढायचा नाही असं म्हणत नंदिनी या विषयाला फुल स्टॉप देते. जीवाचा वाढदिवस साजरा करायचा आहे म्हणून ती निघून जाते. तर इकडे मिथुन काका आणि जीवा ठरवतात की हे सगळं इथेच संपवायचं आणि नवी सुरुवात करायची. पण इतक्यात तिथे काव्या येते. काव्याला पाहताच मिथुन काका तिकडून निघून जातात. तर इकडे बाबा देखील काळजीत असतात. पार्थला फोन करून विचारपूस करतात आणि ते जीवाची अधिक काळजी करत असतात, त्यामुळे पार्थ देखील घाबरतो. इकडे kavya jeevaला आपल्या प्रेमाबद्दल घरच्यांना सांगून टाकूया असं म्हणते. ती त्याला खूप समजावते, पण काव्या हे सगळं रागात समजवत असल्याने जीवा मात्र शांतपणे तिला समजवतो. जीवा म्हणतो की जर असं केलं तर नंदिनीचा लग्नावरचा विश्वास उडेल, ती पूर्णपणे खचून जाईल. पण काव्या काहीच ऐकत नाही. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की जीवा, तू आपलं प्रेम मान्य करणार नाहीस, पण तुझ्या छातीवरचा हा टॅटू कसा लपवणार?
काव्या असं म्हणतात जीवा रागारागात बाजूच्या शेकोटीतील लाकूड घेतो आणि आपल्या छातीवर ठेवतो. इतक्यात तिथे नंदिनी येते. ती जोरात जीवा म्हणून ओरडते. त्यामुळे आता या सगळ्यात नंदिनी काव्याला कारणीभूत ठरवणार आहे का आणि ती तिला काय शिक्षा देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.